नमस्कार, आपण आज atrazine या मक्काच्या पेरणीपूर्व तणनाशकाची माहिती बघणार आहोत. याचं प्रमाण, किंमत आणि वापर याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. atrazine पन्नास टक्के डब्ल्यू पी अटारिया या नावाने येतं व बाकीच्या कंपन्याचे हे दुसऱ्या नावाने येते. आपल्याला याच्यामध्ये atrazine पन्नास टक्के हा कंटेंट महत्त्वाचा आहे. पेरणीच्या नंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण याची फवारणी करू शकता. याचं प्रमाण एकरी पाचशे ग्रॅम आहे. याच्यामध्ये आपण पाच पंप होतात. अर्धा किलोमध्ये पाच पंप केल्याने याचा चांगला रिझल्ट मिळतो. त्याचप्रमाणे आम्ही जेवढं लागेल तेवढं दोन तीन पंपाचं हिशोबाने एकदा औषध घेऊन किंवा मग पूर्ण औषध एकदा पाण्यामध्ये डायल्यूट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जसे जसे पंपाला औषध लागेल त्या हिशोबाने पाच लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो काढून एका पंपाला एक लिटर याप्रमाणे घेऊन फवारणी करायची. बघूया तर पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. ॲट्राझिनचा रिझल्ट एकच नंबर आहे. आपणाला बीज उतरण्यापूर्वी बीजाचा नायनाट केल्यामुळे जे गोल पानाचं तण आहे व जे बाकीचं लांब पानाचे तण आहे याचा सुद्धा नायनाट होतो. बीज उतरण्याचं बीज अंडात असतानाच बीजनाशक म्हणून याचा वापर केला जातो. मक्कामध्ये याचा खूप चांगला रिझल्ट येत आहे. आम्ही वापरल्या त्याचाही रिझल्ट पुढे दाखवणार आहोत आपल्याला व्हिडिओमध्ये. याप्रमाणे एका पंपाला एक डबा टाकून व्यवस्थित पंप भरून घ्यायचा आहे. तणनाशकाची फवारणी करताना जमिनीवर पूर्ण पसरेल अशी दाट फवारणी करायची आहे, जेणेकरून जे उतरलेलं गवत आहे तेही जळून जाईल व जे उतरणारं गवत आहे तेही उतरणार नाही. आपण यानंतर पुढील एकवीस दिवस तणविरहित शेत ठेवू शकतात व पुढील एकवीस दिवसाच्या अंतराने येणारं दुसरं तणनाशक मारून जे मजुरासाठी लागणारा तणावरील खर्च आहे तो कमी करू शकता. याप्रमाणे तण उतरेल आहे हे सर्व मोडलं जाईल. अशी मस्तपैकी दाट फवारणी करून घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास व माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.